नमस्कार, मी श्रद्धा. आपण पाहत आहात maharashtra news. Navratra विशेष भागामध्ये नवदुर्गा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत अॅडव्होकेट भारती सतीश शिंदे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही या क्षेत्रामागे याची तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली?
खरं पाहिलं तर लहानपण हे कोथळे गावी गेलं.
हम्म, हम्म,
प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण हे गावामध्येच कोथळे गावी जी शैक्षणिक संस्था आहे तिथं झालं.
हम्म, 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 हम्म. हा.
त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेज जेजुरीला झालं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर पुढे सासवडला सिनियर कॉलेज झालं.
हम्म, हम्म, हम्म.
सिनियर कॉलेज झाल्यानंतर ग्रॅज्युएशनला असताना एक घटना घडली. काही कारणास्तव माझ्या वडिलांना आणि बहिणीला कोर्टामध्ये शाळेत जी आमची विद्या महामंडळ प्रशाला कोथळे ही संस्था आहे त्या संस्थेच्या विरुद्ध दावा दाखल करावा लागला.
हम्म. हम्म, हम्म.
सदरचा दावा दाखल केल्यानंतर कोर्ट प्रोसिजर, त्यामध्ये होणारे त्रास, वकिलांना द्यावी लागणारी फीज,
द्यावे लागणार फीज,
आपली केस सिद्ध करण्यासाठी गोळा करावे लागणारे पुरावे, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा जवळून पाहण्यात आल्या.
पुरावे.
त्याच्यानंतर असं थोडंसं वाटायला लागलं की कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती सर्वसामान्यांसाठी थोडीशी महागाची आणि अवघड आहे.
हम्म, हम्म, हम्म. अवघड आहे, कठीण आहे. हो, हम्म.
त्याच्यामुळे थोडासा विचार केला. वास्तविक पाहता मला खरं तर पोलीस क्षेत्रामध्ये जायचं होतं, परंतु वडिलांचा पोलीस क्षेत्रामध्ये विरोध होता की तिकडे गेल्यानंतर मुलींना नाईट ड्युटी वगैरे करावी लागते आणि ते थोडं क्षेत्र चॅलेंजिंग आहे, त्यामुळे पोलीस क्षेत्रात जाण्यासाठी त्यांचा विरोधच होता.
अरे वा. हा. हम्म, हम्म, हम्म. हो, हो, हो. हम्म, हम्म. हम्म,
त्यामुळे मग कुटुंबात एक केस करावी लागली होती आणि त्यासाठी होणारा जो संघर्ष आहे, धावपळ आहे, पळापळ आहे, त्यासाठी होणारा मानसिक ताण आहे, हे सगळं जवळून पाहण्यात आलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते सगळं पाहिल्यानंतर असं वाटलं, चला ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर थोडंसं वकिली क्षेत्राकडे वळावं.
हम्म.
कुटुंबात पार्श्वभूमी वकिलांची नाही, नातेवाईकांमधून एक दूरचे नातेवाईक वकील होते, परंतु माहिती देणारं वगैरे कोणी नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मी माझे जे ज्युनियर कॉलेजचे शिक्षक होते रवींद्र भट्टी सर यांच्याशी त्याविषयी चर्चा केली की असं असं आहे आणि क्षेत्र तर मला पोलीस खातं निवडायचं आहे, परंतु वडिलांचा घरातून विरोध आहे, तर मग काय करूयात. तर सरांचे एक मित्र होते जे YC law कॉलेजला प्राध्यापक होते, युवरे सर म्हणून. तर युवरे सरांनी मला गाठ घालून दिली. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी वकिली क्षेत्रासंदर्भात माहिती दिली, ॲडमिशनची प्रोसिजर सांगितली, संपूर्ण प्रक्रिया त्यांनी समजावून सांगितल्यानंतर आपल्याला जमण्यासारखं आहे असं वाटलं.
हम्म, हम्म.
त्यामुळं मग वकिली क्षेत्र निवडलं आणि ॲडमिशन घेतलं.
आणि या क्षेत्रामध्ये वळलात. हम्म, हम्म, हम्म. कसं वाटतंय पण या क्षेत्रात तुम्ही आता काम करताय, कसं वाटतंय तुम्हाला?
प्राऊड फील होण्यासारखं क्षेत्र आहे.
क्षेत्र आहे. हो.
महिलांनी काम करण्यासाठी स्कोपच स्कोप आहे.
आत्ता तरुण वर्गाला काय सांगाल, म्हणजे ह्या क्षेत्रात खरंच यावं, खरंच काम करावं, काय सांगाल?
तरुण मुला-मुलींसाठी तर अत्यंत चांगलं क्षेत्र आहे.
हं,
वकिली हे असं क्षेत्र आहे की जिथे एकदा तुम्ही डिग्री घेतल्यानंतर एक 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, मॅक्झिमम 2-4 वर्षाचा तुम्ही जर एखाद्या सिनियर वकिलांच्याकडे अनुभव घेतला, कामं कशी चालवायची, प्रोसिजर वगैरे सगळ्या व्यवस्थित माहिती करून घेतल्या, तर स्वतः इंडिपेंडंट व्यवसाय तुम्ही करू शकता.
हं, काम. हं, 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 हं.
लोकांना न्याय देण्यासाठी किंवा आपल्यालाही त्याच्यातून अर्थार्जन होण्यासाठी चांगला व्यवसाय आहे.
चांगलं क्षेत्र आहे.
आपल्या वेळेत आपण काम करू शकतो.
तुम्हाला जेव्हा एक्सपिरियन्स आला तेव्हा तुम्ही या क्षेत्राकडे वळलात, पण तुम्ही जेव्हा इच्छा व्यक्त केली की मला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, तेव्हा आई वडिलांची प्रतिक्रिया काय होती?
आई-वडिलांची प्रतिक्रिया अशी होती, कुटुंब तसं म्हणलं तर आमचं विभक्त कुटुंबच होतं.
हं, हं, हं,
वडील शिक्षक होते, आई गृहिणी आहे.
हं, हं, हं,
आम्ही 5 जण भावंड, 4 मुली 1 मुलगा.
हं, हं. अरे बापरे! हां.
तर ज्यावेळी मी वकिली व्यवसाय निवडला किंवा वकिलीचं शिक्षण घेण्याचा विचार केला, <clears throat> त्यावेळी माझ्या मोठ्या 2 बहिणींची लग्न झालेली होती.
हं, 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 हं.
2 बहिणींची लग्न झाल्यानंतर एक कुटुंबामध्ये मुलगा शिकला तर आई-वडिलांना आधार होतो, असा थोडासा एक समज सगळीकडे असतो किंवा तो बरोबरही आहे.
हो, हो. हं, हं,
त्यामुळे मला विज्ञान शाखेतून शिकता आलं नाही.
हं,
ज्यावेळी मी इकडे याचा विचार केला तर मला घरातून सांगण्यात आलं की तुला रेग्युलर कॉलेज करता येणार नाही, कारण आईला थोडासा मणक्याचा त्रास होता.
हं. ओके. हां.
तर कुटुंबामधून रोज सकाळी लवकर जाणं येणं, तर घरातली थोडीफार कामं मुलींच्याकडून झाली तर थोडी कुटुंबाला मदत होते.
हं, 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 हं. मदत होते. हो.
तर मला एक्सटर्नलच कॉलेज करावं लागेल असं थोडंसं कुटुंबातून सांगण्यात आलं.
हं, हं, हं,
त्यानंतरही मी तो निर्णय घेतला की जर आपल्याला शिक्षण पूर्ण करायचं आहे तर एक्सटर्नल काय आणि इंटरनल काय, तर एक्सटर्नल जरी मला शिकण्याची संधी मिळाली तरी मी ते त्यांच्याकडून चॅलेंज स्वीकारलं आणि व्यवस्थितरित्या मी 3 वर्षाचं माझं शिक्षण पूर्ण केलं. माझी मोठी बहीण जी आहे ती शिक्षिका आहे.
अरे वाह!
2 नंबरची बहीण जी आहे ती तिचं BCom complete झालेलं आहे आणि ती GDC and Aichi exam पण पास झालेली आहे.
हं, हं,
ती गृहिणी आहे.
हं,
मी वकिली व्यवसायात आहे. माझा भाऊ आहे तो इंजिनियर आहे आणि टेल्को कंपनीमध्ये आत्ता कामाला आहे.
हं, हं, हं,
तोही वेल सेटल आहे, त्याची बायकोही कामाला आहे.
हं,
छोटी बहीण जी आहे ती जपानला असते आत्ता, तीही इंजिनियर आहे, तिचे मिस्टर इंजिनियर आहेत, ते दोघेही तिकडे जपानला असतात.
हं,
अशी सर्वसाधारण परिस्थिती आहे.
हं, हं. त्यामुळे जेव्हा तुम्ही इच्छा व्यक्त केली त्यामुळे तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला या क्षेत्रापर्यंत आणून ठेवलं. आज तुम्ही या क्षेत्रामध्ये अभिमानाने काम करू शकता. महिलांमध्ये कायदेशीर बाबींमध्ये कितपत जागरूकता आहे, काय सांगाल याविषयी?
तसं पाहिलं तर महिला वर्गांमध्ये आता शिक्षणाचा स्तर उंचावलेला आहे, शैक्षणिक लेवल वाढलेली आहे.
हं, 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 हं.
परंतु कायदा हा असा विषय आहे की जो रुटीन लाईफमध्ये रोजच्या रोज व्यवहारात बोलला जात नाही, समजावला जात नाही, ऐकवलं जात नाही, सांगितलं जात नाही.
नाही जात.
त्याच्यामुळं कायदेविषयक जर माहिती घ्यायची असेल तर त्याचा अभ्यास असणं आवश्यक आहे.
हं.
त्यामुळं थोडंसं कायदेविषयक महिलांमध्ये अज्ञान आहे असं म्हणलं तरी चालेल. म्हणजे शिकलेल्या महिलांमध्ये पण आहे आणि अशिक्षित महिलांमध्ये पण आहे.
हो, हो. कारण त्या दिशेला कोण जातच नाही. कधी प्रसंग आला तरच आपण त्या हं.
हा प्रसंग आला तर त्या अनुषंगानं चर्चा केली जाते, माहिती घेतली जाते.
हं.
वकिलांना जाऊन भेटल्यानंतरच आपल्या संदर्भातले जे काही हक्क आहेत कायद्याने आपल्याला दिलेले, ते हक्क आणि अधिकार महिलांना समजतात.
हं. हो, हो. हो, हो.
त्यामुळे महिलांमध्ये थोडंसं अज्ञान आहे कायदेविषयक म्हणलं तरी चालेल.
हं, हं, हं. पण ही जागरूकता येण्यासाठी काय करावं लागेल? कारण कसं म्हणजे बेसिक काही असे असतील कायदे की ते लेडीजनी वापरलेच पाहिजेत, महिलांनी ते वापरलेच पाहिजेत.
महिलांमध्ये कायदेविषयक जागरूकता येण्यासाठी कोर्ट पण काही प्रोग्राम्स घेतं, लोकन्यायालयासारखे पण प्रोग्राम्स असतात
हं. हं, हं. हं.
किंवा सेमिनार्स गावोगावी भरवले जातात त्या विषयावरती.
हं, हं, हं.
आणि जे कोर्टातील वकील असतात ते त्या त्या गावी जाऊन कायदेविषयक माहिती सांगतात, काही वेळा प्रात्यक्षिकही करून दाखवली जातात.
हं, हं, हं. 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 हं.
परंतु अशाही कार्यक्रमांना लोकांची हजेरी शेतातील कामामुळे म्हणा किंवा जॉबवर जाण्यामुळे म्हणा, त्यामुळे थोडीशी कमी प्रमाणात राहते.
हं, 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 हं. कमी असते.
जर कायदेविषयक माहिती वाढवायचीच असेल तर तसे शासनानेच <clears throat> वेळोवेळी प्रोग्राम करणं गरजेचं आहे की त्या अनुषंगाने लोकांमध्ये कायदेविषयक माहिती पसरवली जाईल.
राबवणं गरजेचं आहे. हं. पसरलं जाईल. सासवड बार असोसिएशनच्या तुम्ही उपाध्यक्ष आहात, त्याविषयी काय सांगाल?
हां,
कसं तुमचं काम चालू आहे?
2009ला सनद मिळाली मला.
हं, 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 हं.
2012ला मला सासवड बार असोसिएशनची उपाध्यक्षपदाचीच इलेक्शन लढवण्याची संधी मिळाली.
हां, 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 हां.
सासवड बार असोसिएशनचे सर्व सभासदांनी भरभरून प्रेम दिलं आणि त्यावेळी मला त्यांनी निवडून दिलं होतं.
हां. निवडून दिलं. हो.
आणि त्यानंतर तब्बल 13 वर्षांनी मी पुन्हा त्याच पदासाठी उभी राहिले, उपाध्यक्षपदासाठी.
हं, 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 हं.
आणि यावेळीही सासवड बार असोसिएशनच्या सर्व सभासदांनी, विशेष करून महिला सभासदांनी मला भरभरून साथ दिली, प्रतिसाद दिला आणि यावेळी मी निवडून आले. निवडून आल्यानंतर थोडंसं काम व्यवस्थित चालू आहे, काही अडचण नाही त्यामध्ये.
वकिली क्षेत्रात सुद्धा महिलांना खूप आव्हानांना सामोरं जावं लागतं. काय आव्हान आहे तुमच्या समोर सुद्धा? कारण महिला म्हटलं की आव्हान हे तर फिक्स आहे की ती कुठल्याही क्षेत्रात असू दे, अगदी कुठल्याही क्षेत्रात, डॉक्टर असू दे, वकिली असू दे, पत्रकार असू दे, कुठल्याही क्षेत्र असू दे, तुम्हालाही काही आव्हानं येत असेल, काय सांगाल त्याविषयी?
आव्हानं अशी येतात की कोर्टाची वेळ 11 ते 6 अशी कोर्टाची वेळ आहे.
हं, हं, हं,
11 ते 6 अशी वेळ कोर्टात गाठण्यासाठी सकाळी लवकर उठणं, कुटुंबातलं सर्व आवरणं, मुलांचे डबे, मिस्टरांचे डबे, स्वतःचं आवरणं, घरातली कुटुंबातली सर्व कामं आहेत ती सर्व कामं करणं, मीनवाईल त्यामध्ये पक्षकारांचे येणारे फोन्स, त्यांचा अटेंडन्स आहे.
हं. हो, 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 हो. हं, हं, हं. हं, हं, हं. हो. हो, हो. <chuckles> हो.
तर ही सर्व कामं करताना तारेवरची कसरत ही महिलांची होत असते.
कसरत. <chuckles> हो.
असं असूनही आज रोजी सासवड बार असोसिएशनमध्ये 50 ते 60 महिला ग्रामीण भागातून येऊन अत्यंत चांगल्या प्रकारे आणि उत्कृष्ट प्रकारे वकिली व्यवसाय करतायत.
काम करताय. कौतुकास्पद आहे. <chuckles> नक्कीच.
कौतुकास्पद आहे आणि त्यांनी ते चॅलेंज घेतलेलं आहे आणि जे घेतलंय ते सक्सेसफुली पार पाडतायत.
हं, हं, हं. ते निभावतात. हो. नक्कीच. हे सगळं करताय, कौटुंबिक जबाबदारी पार पाडताना तुम्हाला सहकार्य मिळतंय, कारण आपण म्हणतो की एका पुरुषाच्या मागे एक महिला उभी असते, तसं तुमच्या मागेही एक खंबीरपणे कोणतरी उभं आहे, त्यामुळे तुम्ही असं हे यशस्वीपणे कार्य पार पाडत आहात. काय सांगाल?
कुटुंबाची साथ तर महिलेला सर्वप्रथम गरजेचीच आहे. त्याशिवाय जी जी महिला घरातून बाहेर पडते, मग ती कोणत्याही क्षेत्रातली असू दे, कुटुंबातली साथ असल्याशिवाय कोणतीही गोष्ट करणं अशक्य आहे.
हं.
माझ्याही कुटुंबातून माझे सासू सासरे असतील, माझे पती असतील, माझी 2 मुलं असतील, तर त्यांची भरपूर साथ मला कुटुंबात मिळते की जेणेकरून सर्व कामकाजांमध्ये पण ते हातभार लावतात, सपोर्ट करतात.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
थोडाफार कमी जास्त वेळ त्यांना दिला गेला तर कुरबुर कमी करतात किंवा ते समजून घेतात.
गेला, गेला. <chuckles> करत नाहीत. <chuckles> समजून.
त्याच्यामुळं आपल्याला बाहेर कमी जास्त वेळ जरी आपण थांबून काम केलं तरी तो एक ताणतणाव राहत नाही की आता घरी गेल्यानंतर हे चिडतील, सासूबाई काय म्हणतील, सासरे काय म्हणतील.
हो, हो, हो. हां, सासरे काय म्हणतील.
गेल्यानंतर आपली आपली कामं उरकायची, मग काही होत नाही.
हं.
परंतु कुटुंबातलं सपोर्ट असल्याशिवाय तर इथपर्यंत अशक्य आहे.
महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसते. त्याच्यामध्ये कोणते कायद्याचे कोणते बदल आवश्यक आहेत? काय वाटतं तुम्हाला?
कायद्यांमध्ये बदल करण्याची तर आवश्यकता वाटत नाही, परंतु जे काही कायदे आहेत त्याची जर अंमलबजावणी व्यवस्थित झाली आणि मुदतीत न्याय मिळाला संबंधित व्यक्तींना, म्हणजे प्रोसिडिंग्स व्यवस्थित चालल्या आणि वेळेत जर न्याय मिळाला तर आहे हे कायदे सोयीस्कर आहे.
हं, हं. हं, हं. हां. हां. हं. हं.
कायद्यांमध्ये काही त्रुटी नाहीये, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन वेळेत होत नाही किंवा जी प्रोसिजर आहे त्या पद्धतीने होत नाही.
होत नाही. हं, हं.
त्याच्यामुळे मग थोडंसं न्याय मिळण्यासाठी विलंब होतो आणि मग थोडंसं नैराश्य येतं की कायदा हा आपल्यासाठी आहे, फायद्यासाठी आहे की तोट्यासाठी आहे, असं थोडंसं नागरिकांमध्ये संभ्रम पसरतो.
हं. तोट्यासाठी आहे. हं.
परंतु आहे,
घाबरतातच लोकं. कोर्ट कचेरी म्हटलं तर लोकं त्यात थोडंसं हेच आहे, घाबरतातच.
घाबरतात. परंतु कायद्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही.
हं.
कायदे हे आपल्यासाठीच बनवलेले आहेत, फक्त त्याचं इम्प्लिमेंटेशन सोयीस्कर होणं आवश्यक.
हं, हं. हं. मॅडम, गेल्या 17 वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहात. महिला म्हणून एखाद्या महिलेला न्याय मिळवून देताना असा काही अनुभव आलाय का, की जो तुम्हाला नेहमी स्मरणात राहील, नेहमी आठवणीत राहील?
वकिली व्यवसायात प्रॅक्टिस करत असताना बऱ्याचशा महिलांना न्याय मिळवून दिला पण गेला, बऱ्याचशा महिलांसाठी कोर्टामध्ये वाद पेंडिंग पण आहेत.
हं, हं.
शक्यतो आम्ही ज्यावेळी महिलांचे वाद कोर्टामध्ये येतात तर महिलांचे वाद हे कौटुंबिक कलहापोटी झालेले असतात.
हं, हं. हं. हो, हो.
तर शक्यतो त्यांना आम्ही संसार टिकवण्याच्या दृष्टीने कॉम्प्रोमाइज करा असं सांगतो, की जेणेकरून एक दोन मुलं असतात, त्यांच्या शिक्षणाचा वगैरे पण प्रश्न असतो.
हं.
काही महिला ऐकतात, काही नाही ऐकत. ज्या ऐकतात त्यांच्या संसार सुखाने सुरू आहे, ज्या नाही ऐकत त्यांचे पेंडिंग आहे.
हं.
पण असं असताना जेव्हा वकिली क्षेत्रात आम्ही आज 17 वर्ष काम करतोय, वकिली व्यवसाय करत असताना आम्हालाही स्वतः वकील असतानाही बऱ्याचशा समस्यांना सामोरं जावं लागतं.
हो.
2017मध्ये सासवड बार असोसिएशनचं इलेक्शन लागलं होतं. सासवड बार असोसिएशनच्या इतिहासामध्ये आज तागायत महिला अध्यक्ष झालेली नाही आहे.
हं, हं.
तर मित्रपरिवाराच्या आग्रहाखातर 2012मध्ये मला उपाध्यक्ष होण्याची संधी मिळाली होती.
हां.
त्यामुळे मित्रपरिवाराच्या आग्रहाखातर मी अध्यक्षपदाचा फॉर्म भरला होता. अध्यक्षपदाचा फॉर्म भरून मी ऑफिसमध्ये येऊन बसले आणि मला मागून एका सहकाऱ्यांचा फोन आला की तू आत्ताच फॉर्म भरून गेली आणि तुझा फॉर्म तर बाद झालेला आहे.
हं. हं.
तर थोडंसं फॉर्म तर व्यवस्थित भरलेला होता, फीज पण पेड केलेली आहे, तर फॉर्म कोणत्या कारणासाठी बाद झाला असा संभ्रम वाटला.
हं. हं.
म्हणून मी इलेक्शन ऑफिसरला जाऊन पुन्हा विचारणा केली की माझा फॉर्म कोणत्या कारणासाठी बाद केलेला आहे.
हं.
तर त्यांच्या सांगण्यात असं आलं की जे आपण नॉर्म्स अटी शर्ती ज्या ठरवलेल्या होत्या फॉर्म भरताना, तर त्या अटी शर्तींमध्ये सभासदाव्यतिरिक्त जो सूचक घेतला जातो, तर तो जो सूचक आहे तो एक सूचक दोन कार्यकारिणीतील सदस्यांनी जो फॉर्म भरलेला आहे त्यासाठी तो नसला पाहिजे.
हं. हं.
तर नेमकं मी अध्यक्षपदाचा फॉर्म भरताना ॲडव्होकेट भोयटे यांचं सूचक म्हणून साईन घेतली होती.
हं.
माझ्या फॉर्मसोबत त्यांची ओरिजिनल पावती जोडलेली होती आणि माझे दुसरे सहकारी होते ते सचिवपदासाठी उभे राहिले होते, त्यांनीही ॲडव्होकेट भोयटे यांचीच सूचक म्हणून सही घेतलेली होती, पण त्यांच्या फॉर्मसोबत झेरॉक्स प्रत जोडलेली होती त्यांच्या पावतीची.
हं. सूचक म्हणून साईन घेतलं. हं. हं, हं.
तर असं असताना मी इलेक्शन ऑफिसरला विचारलं की जर आपण छाननी प्रक्रिया सुरू केली तर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव अशी वरून खाली का हे होणं आवश्यक आहे, छाननी होणं आवश्यक आहे.
हं. हं, हं. वरून, हो.
जर वरून छाननी झाली तर अध्यक्षपदाचा फॉर्म निघून जातोय, उपाध्यक्षाचा निघून जातोय आणि सचिवपदाच्या फॉर्मची ज्यावेळी छाननी होईल तर त्यावेळी असं दिसून येईल की अध्यक्षपदासाठी ज्या व्यक्तीनं सूचक म्हणून साईन केलेली आहे त्याच व्यक्तीनं सूचक म्हणून सचिवपदाला साईन केलेली आहे.
हो. सचिव पदाला हो.
तर वास्तविक पाहता सूचक पदाचा फॉर्म बाद होणं गरजेचं होतं असं माझं म्हणणं होतं.
गरजेचं आहे.
परंतु त्यांनी त्या गोष्टीला बगल दिली आणि प्री प्लॅन केल्यासारखं किंवा जाणून बुजून केल्यासारखं महिला उपाध्यक्ष सासवड बारमध्ये झालेली असताना आता अध्यक्ष पण हीच होणार, तर असं थोडंसं होऊ नये या कारणास्तव त्यांनी माझा फॉर्म बाद केला असं माझा समज झाला.
हं, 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 हं. हं, हं. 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 हं.
तसं समज झाल्यामुळं मग मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जी चुकीच्या पद्धतीची छाननी केलेली आहे तर ती छाननी तुम्ही माझा फॉर्म त्या छाननीमध्ये मंजूर करा.
हं. हं.
बारच्या हितासाठी आणि सलोख्यासाठी जर अध्यक्षपदासाठी जे मेल मेंबर्स उभे आहेत त्यापैकी एखाद्याला बिनविरोध करायचा असेल तर मी माझा फॉर्म मागे घ्यायला तयार आहे.
हं. हं.
परंतु नुकतंच त्या 2017मध्ये जी पंचायत समितीचं इलेक्शन झालं होतं त्या इलेक्शनमध्ये पण मी पंचायत समिती सदस्य होण्यासाठी फॉर्म भरलेला होता आणि ह्या सर्व इलेक्शन प्रक्रियेतून मी गेलेली होती, त्यामुळे छाननी प्रक्रिया मला माहिती होती.
हं, हं. गेला होता. हं, हं, हं.
वकील असताना आपण ज्यावेळी फॉर्म भरतो तर आपण फॉर्म भरलेला असताना जर चुकीचा फॉर्म भरला ह्या कारणास्तव फॉर्म बाद झाला असं जर दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरला आलं तर ते सुद्धा मला नको होतं.
हं. हं, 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 हं. हं. हं.
ही गोष्ट काही मला पटली नाही, म्हणून मग मी जे आमचे सासवड बार असोसिएशननी मागच्या कार्यकारिणीने नेमलेले इलेक्शन ऑफिसर्स होते दोघेजण, त्यांच्याविरुद्ध मला सासवड न्यायालयामध्ये केस दाखल करावी लागली की इलेक्शन ऑफिसरनी जो काही निकाल दिलेला आहे तो निर्णय मला मंजूर नाही आहे आणि त्याच्यावरती सुनावणी घेऊन जो काय असेल तो कोर्ट देईल तो निर्णय मला मान्य आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं. हो. मान्य आहे.
त्यावेळी जेव्हा माझ्या केसला नंबर पडला आणि कोर्टापुढे मी प्रेझेंट झाले त्यावेळी मला वरुण साहेबांनी विचारलं की शिंदे मॅडम, तुम्हाला अध्यक्ष होण्याची, सासवड बार असोसिएशनचे अध्यक्ष होण्याची संधी पुन्हाही पुढच्या वर्षी येऊ शकते, फॉर्म बाद झालाय तर तुम्ही हट्टाला का पेटलाय की नाही नाही मला इलेक्शन ऑफिसरच्या विरोधात केस दाखल करून पुढे केसच चालवायची आहे आणि तुमचं जे म्हणणं आहे तेच कंटिन्यू करायचं आहे.
हं, हं, हं. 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 येऊ शकते, बरोबर आहे. हं. बरोबर आहे. हं, हं.
म्हणून त्यावेळी मी साहेबांना सांगितलं होतं, ज्यावेळी मला असं वाटतंय की माझा फॉर्म चुकीच्या पद्धतीने या लोकांनी बाद केलेला आहे आणि मला न्याय मिळण्यासाठी कोर्ट हे माध्यम मला सोयीस्कर वाटतंय.
आहे.
जर मी माझ्या स्वतःवरती अन्याय झालेला असताना माझ्यासाठी कोर्टाकडे न्याय मागू शकत नसेल तर इतर महिला वकिलांचं प्रतिनिधित्व कोणत्या स्वरूपात करणार आहे.
हो. बरोबर आहे. हो.
त्यामुळे मग मी कोर्टाला सांगितलं की नाही, मला तर माझा दावा चालवायचाच आहे जर त्यांनी माझा फॉर्म मंजूर केला तर मी फॉर्म बारच्या हितासाठी मागे घ्यायलाही तयार आहे, परंतु चुकीच्या पद्धतीने जर फॉर्म बाद झालेला आहे तर मला न्याय मिळण्यासाठी मला कोर्ट प्रोसिजरमध्ये दावा चालवायचा आहे आणि त्याच्यावर जे काही कोर्ट निर्णय देईल तो मला मान्य असेल.
हं. हं. मागे घ्यायला तयार आहे. हं. हं, हं. हं.
भले माझा दावा कोर्टाने नामंजूर करू देत, पण मला जो काही निर्णय हवा आहे तो कोर्टाकडूनच हवा.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
अशा पद्धतीनं तो एक
<chuckles> अनुभव लक्षात राहील नेहमी.
लक्षात राहण्यासारखा अनुभव आहे आणि आला तो.
नेहमीच. स्वतःच्या हक्कासाठी तुम्ही भांडलात तिथे.
स्वतःच्या हक्कासाठी भांडावं लागलं आणि मी भांडले.
नाही.
त्यानंतर तो दावा काही पुढे चालला नाही.
हं, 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 हं.
सिनियर वकिलांनी मध्यस्थी केली आणि कॉम्प्रोमाइज घडवून आणला आणि त्याच्यामध्ये मग मी ती केस माघारी घेतली होती.
हां. हं, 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 हं.
तर बारच्या हितासाठी असे काही निर्णय घ्यावे लागतात, परंतु सिनियर्स मंडळींच्या मध्यस्थीमुळे त्यावेळी मार्ग काढण्यात आला आणि मी फॉर्म मागे घेतला.
घ्यावे लागतात. हं, हं, हं. हं, हं.
त्यावेळी मला सिनियर मंडळींनी प्रॉमिस केलं होतं की पुढच्या वेळी बिनविरोध अध्यक्ष म्हणून आम्ही तुमची नेमणूक करू, परंतु मी त्यानंतर आजतागायत कधीही अध्यक्षपदासाठी आणि बिनविरोध अध्यक्षपदासाठी क्लेम केला नाही.
हां. <laughs> नेमणूक करू. ओके. हां.
कारण जर एखाद्या पदावर तुम्हाला विराजमान व्हायचं असेल तर त्यासाठी इलेक्शन प्रोसिजर महत्त्वाची आहे.
महत्वाची आहे. हो.
सर्वानुमते सर्वांनी जर बिनविरोध अध्यक्षपद दिलं तर ठीक आहे, परंतु सासवड बार हा 300-400 लोकांचा बार असूनही आमच्याकडे कधी इलेक्शन कधी बिनविरोध अशी थोडीशी प्रथा सुरू आहे.
हं. हं, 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 हं. बिनविरोध. हं, हं, हं.
आम्ही उभं राहिलं की इलेक्शनच होतं, त्याच्यामुळे मग इलेक्टेडच अध्यक्ष व्हायला आवडेल असं समजून आम्ही काही बिनविरोध अध्यक्षाचा क्लेम आजतागायत केलेला नाही.
<laughs> अध्यक्ष. हो, हो. क्लेम नाही केला. ओके.
तो एक अनुभव आहे.
मॅडम, आज नवदुर्गा या कार्यक्रमात आपण बोलत आहोत. काय संदेश द्याल आमच्या maharashtra newsच्या प्रेक्षकांसाठी?
प्रेक्षकांसाठी संदेश देताना मी असं सांगेन की मी ग्रामीण भागातून आलेली आहे.
हं.
ग्रामीण भागातून शिक्षण घेताना बऱ्याच अडीअडचणींना सामोरं जावं लागतं.
हं, हं.
तर गावोगावी खेडोपाडी अजूनही शिक्षण घेण्यासाठी महिलांना खडतर प्रवास हा करावाच लागतो.
हं, हं. हं.
तर तो त्यांनी मन लावून करणं अपेक्षित आहे. पुढं शिक्षण घेतल्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगती करणं आवश्यक आहे.
हं, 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 हं.
त्यानंतर जर ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची जर आपल्याला संधी मिळत असेल तर संधीचा त्यांनी लाभ घेतला पाहिजे.
हं. हं.
एक महिला शिकली तर संपूर्ण कुटुंबाला
कुटुंब. हो, हो, हो.
सुशिक्षित करते किंवा त्या अनुषंगानं पुढं नेण्यासाठी तिचं वेळोवेळी सहकार्यच होतं.
हं, हं.
त्याच्यामुळं महिलांनी शिकलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. संधी जर मिळाली शिक्षणाची तर तिचं सोनं केलं पाहिजे.
नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये यापुढेही आपण असंच भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.